जांभळी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यामध्ये असलेलं हे एक छोटंसं खेडेगाव. महाराष्ट्राची मँचेस्टर सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीपासून अवघ्या 7 ते 8 किलोमीटर अंतरावरती जांभळी हे गाव वसलेलं आहे. शेती हा इथल्या लोकांचा प्रमुख व्यवसाय. उसाच्या रोपवाटिकेचं गाव म्हणूनही परिसरात जांभळीची ओळख आहे. त्याचबरोबर हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असणारा मोहरम हा सण तसेच अंबाबाई देवीची यात्राही जांभळी गावात मोठ्या उत्साहात साजरी होते. इथला बेंदूर सणही अगदी पाहण्यासारखा असतो. कबड्डी या मराठमोळ्या मातीतल्या खेळाचीही गावात प्रचंड क्रेज आहे. आता या गावाला आणखीन एक नवीन ओळख मिळाली आहे. गावातल्या तरुणांनी एकत्र येत पर्यावरण संवर्धन करून एक आदर्शवत काम उभं केलं आहे. आता नावासाठी नाही, फक्त गावासाठी म्हणत इथल्या तरुणांनी साकारलाय तब्बल 5000हून अधिक देशी झाडांचा ऑक्सिजन पार्क. होय, बरोबर ऐकलं, 5000हून अधिक देशी झाडांचा ऑक्सिजन पार्क. चला तर मग जाणून घेऊया कसा आहे आम्ही जांभळीकर फॉउंडेशनने जांभळीच्या फोंड्या माळावर साकारलेला ऑक्सिजन पार्क. गावातील काही तरुणांनी एकत्र येत गावासाठी काहीतरी चांगलं काम करायचं ठरवलं. 19 फेब्रुवारी 2020 रोजी आम्ही जांभळीकर या नावाने ग्रुप स्थापन केला आणि सुरू झाला एका प्रेरणादायी कामाचा सुंदर प्रवास. आता नावासाठी नाही, फक्त गावासाठी ही केवळ ग्रुपची टॅगलाईनच नव्हे तर प्रतिज्ञा बनली. महिन्यातून एकदा सर्व सदस्यांनी श्रमदान करण्याचा संकल्प केला. कोणताही मोठा निधी नाही, कुठल्याही प्रसिद्धीची अपेक्षा नाही. प्रत्येकाने महिन्याला मासिक वर्गणी जमा करायचे ठरले. गावच्या वर्षानुवर्षी उजाड असणाऱ्या माळरानावर इथल्या तरुणांनी निर्माण केलाय एक हिरवागार ऑक्सिजन पार्क. श्रमदानातून आणि आपल्या मेहनतीतून गेल्या 5 वर्षात साकारला आहे तब्बल 5000 देशी झाडांचा ऑक्सिजन पार्क. हा ऑक्सिजन पार्क 15 एकर क्षेत्रात विस्तारला असून यामध्ये 130 पेक्षाही जास्त देशी झाडांच्या प्रजाती आहेत. अनेक दुर्मिळ औषधी वनस्पतींनी आणि जैवविविधतेने ऑक्सिजन पार्क बहरून गेला आहे.
विद्या मंदिर शाळा नंबर 1 येथे स्वच्छता मोहीम राबवून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. त्यानंतर गावच्या माळरानावर उजाड असलेल्या जमिनीवर झाडे लावण्याचा निर्णय घेतला आणि मग सुरू झाली वृक्षारोपणाची तयारी. सुरुवातीला 4 एकर जागा निवडली. जागेचं मार्किंग केलं, जेसीबीने खड्डे खणले, पोल, तार, शेडनेट यांचा वापर करून कंपाऊंड उभं केलं. ही सगळी कामे तरुणांनी आपल्या श्रमदानातून केली. 3 टप्प्यांमध्ये पहिल्या वर्षीचे वृक्षारोपण पार पडले. यामध्ये तरुणाईसोबत गावकरी आणि महिलांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यानंतर दरवर्षी टप्प्याटप्प्याने वृक्षारोपणाचे क्षेत्र विस्तारत गेले. कोरोनाच्या काळाचा खऱ्या अर्थानं संधी म्हणून वापर केला. नुकतीच कोरोनाला सुरुवात झाली होती. ऑक्सिजनचे महत्त्व सर्वांना समजले होते. त्यामुळे लॉकडाऊन काळाचा योग्य उपयोग करून घेत तरुणाईसोबतच महिला आणि लहान मुलांनीही झाडांची काळजी घेतली आणि पार्कवर नियमित श्रमदान केले. सुरुवातीला बाटल्यांद्वारे झाडांना पाणी देण्याची सोय केली. नंतर श्रमदानातून पाईपलाईन टाकली, पाण्याच्या टाक्या आणल्या आणि संपूर्ण झाडांसाठी ड्रीप सिंचन यंत्रणा बसवून घेतली. महाराष्ट्राचे राज्य फूल म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ताम्हण फुलांचा ताम्हण पॉइंट, वेगवेगळ्या प्रकारची 100हून अधिक जांभळाची झाडे असणारा जांभूळ पॉइंट, विरंगुळा पॉइंट, सेल्फी पॉइंट, पर्णकुटी, कमळ पॉइंट, मेडिटेशन पॉइंट, झेंडा कट्टा, मुलांसाठी खेळणी, पाण्याची टाकी, स्वच्छतागृह, पंचवटी वन, वृक्ष प्रत्यारोपण, पाझर तलाव, स्मृतिवन, वाढदिवसाचे झाड, अमृतवन अशा अनेक सुंदर संकल्पना पार्कवर राबवल्या आहेत. लहान मुलांना पर्यावरणाची आवड लागावी म्हणून त्यांना खेळण्याची सोय केली आहे. चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, धावण्याच्या स्पर्धा, बटरफ्लाय वॉक, योगा डे असे विविध उपक्रम इथे घेतले जातात. पार्कमध्ये वाढदिवस, वटपौर्णिमा, तुलसी विवाह, शस्त्रपूजा, होळी असे अनेक सण साजरे होतात. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे दिवस भारतीय सैनिकांच्या हस्ते ध्वजारोहण करून साजरे केले जातात. अनेक शाळा, कॉलेज येथे सहलीसाठी येतात. NSS कॅम्पचं आयोजन केलं जातं. आध्यात्मिक संस्था, पर्यावरण तज्ज्ञ, शासकीय अधिकारी, राजकीय नेते मंडळी, सिने अभिनेते अशा वेगवेगळ्या क्षेत्रातील व्यक्ती येथे वेळोवेळी भेटी देत असतात.
हा आहे जांभळीकरांनी जपलेला निसर्गाचा समृद्ध वारसा, जो पुढच्या अनेक पिढ्यांसाठी ऑक्सिजन तर देतच राहील, पण त्याचबरोबर पर्यावरणासाठी काम करणाऱ्या प्रत्येकासाठी एक नवीन ऊर्जाही देत राहील, एक नवीन ऊर्जाही देत राहील.
आनंद वाटला की हा महाराष्ट्राने आदर्श घ्यायची गरज आहे. इतकं जांभळीकरांनी चांगलं काम केलं. आणि जरी गावात काय असेल बाबा राजकारणाचं किंवा छोटे मोठेपणाचं, तरी त्या सगळ्यांनी आता समजून घेतलं पाहिजे. आता नावासाठी नाही, आता गावासाठी. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावाने हा आदर्श घेतला पाहिजे, एवढं मी सांगेन.
आज आम्ही जांभळीकर ग्रुपच्या या प्रचंड मोठ्या कामात सहभागी होता आलं, बघता आलं हे सगळं काम जवळून. मला सांगायला अतिशय आनंद होतो की महाराष्ट्रातल्या तरुणांनी केलेलं, म्हणजे मी भरपूर कामं बघितली, भरपूर गावं बघितली, पण महाराष्ट्राच्या तरुणांनी एवढ्या एकदिलाने एखाद्या गावातल्या मुलांनी काम करावं आणि कुठल्याही राजकीय व्यक्तीशी, पक्षाशी संबंध न ठेवता सगळे माणूस म्हणून इथे एकत्र येत आहेत आणि सगळे मित्र म्हणून एकत्र येत आहेत, अशा प्रकारचं हे एक दिलानं केलेलं काम जे आत्ता बघितलं, हे खरोखरच अफलातून काम आहे.
येऊन बघितल्यानंतर अत्यंत आनंद झाला. आणि असं हे डोंगराच्या जागेत हे एवढं झाडं वाढणं हे काय सोपंच काम नाही आहे. हे ग्रुप अत्यंत योग्य काम करायला लागले. हे काम असंही पुढं असू दे.
मुलांनी आणि मला इतका अभिमान आहे जांभळीच्या या तरुण मुलांच्या बद्दल की रात्रंदिवस झाडं, पर्यावरण आणि झाडं आणि पर्यावरण ह्याशिवाय या मुलांना काहीही सुचत नाही. आज एकूण बघितलं तर युवा पिढी कुठं आहे, तर युवा पिढी भरकटलेली आहे. म्हणजे 99% मुलं ही भरकटलेली आहेत, मोबाईल आणि आधुनिक गोष्टीकडे पळतायत, शहराकडे पळतायत. पण आपली जांभळीतली जी मुलं आहेत ती पर्यावरणाकडे पळतात. बघून मला इतका आनंद होतोय की मला रात्रंदिवस असा सतत भास होतोय की आपण ऑक्सिजन पार्कवरती जायला पाहिजे आणि मला इतका आनंद.